इस देश में मुख्यमंत्री लीडर ऑफ अपोजिशन और पार्टी के नेता हां उनको जिस तरह से प्रताड़ित किया जा रहा है ये पहले कभी नहीं हुआ था हेमंत सोरेन जी झारखंड के मुख्यमंत्री है और उनको बीजेपी ने नहीं नियुक्त किया जैसे इलेक्ट्रॉनिक मशीन होटिंग मशीन बनाने वाली कंपनी में अपने लोगों को राजकोट के मनसुख भाई को नियुक्त किया है ना उधर क्या भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड में वैसे उनको नियुक्त नहीं किया है ना लोगों ने चुन कर दिया हेमंत सोरेन जी को हेमंत सोरेन जी के पास बहुमत है लोगों ने उनको चुनकर दिया है अरविंद केजरीवाल लोगों ने चुना हुआ मुख्यमंत्री आप उनके साथ आपकी एजेंसी जो आपकी गुलाम बन गई है जिस तरह से बर्ताव करती है ये देश का लोकतंत्र नहीं है ये तानाशाही से भी ऊपर चल रहा है ये देश हम्म चंडीगढ़ में कल क्या हुआ आपने देखा ना ये आपका लोकतंत्र है आठ जो मत पत्रिका है वो तो आप डिस्कालीफाई करते हो आठ क्योंकि आपको बीजेपी का मेयर को चुनकर लाना है आपने तो सीता का अपहरण कर दिया राम भक्तों ने यहां चंडीगढ़ में लोकशाही लोकतंत्र को हम पवित्र सीता का दर्जा दे अब तक तो सीता का हरण रावण करते थे लेकिन आप अपने आप को राम भक्त मानने वाले लोग सीता का अपहरण करने लगे वो अपहरण सीता का हमने चंडीगढ़ में देखा है कल पूरे देश ने देखा है किस तरह का लोकतंत्र है हेमंत सोरेन के बारे में इतना ही कहूंगा कि हेमंत सोरेन झुकने को तैयार नहीं है नीतीश कुमार जैसी पलटी मारने को तैयार नहीं केजरीवाल जी और हेमंत सोरेन पलटीराम पलटू राम बनने को तैयार नहीं उसकी कीमत वो लोग चुका रहे हैं लेकिन इंडिया ब्लॉक उनके साथ खड़ा है मजबूती से मैंने ये कहा ना ये लोग अरविंद जी हो हेमंत जी है हम सब है महाराष्ट्र में भी उनकी बात चल रही है कि हम ये करेंगे वो करेंगे ऐसा करेंगे करो ना लेकिन हम लोग आपको जैसे चाहिए वैसे परतूुराम नहीं बनेंगे उत्तर प्रदेश के चंदौल में 300 सौ ईवीएम मशीन एक दुकान में मिली आपको मालूम है आसाम में एक कार से 400 सौ ईवीएम मिली है आपको मालूम और ईवीएम बनाने वाली जो कंपनी है सरकारी उसके ऊपर चार डायरेक्टर्स बीजेपी के लगाए गए जहां जो सीक्रेट कोड बनता है ईवीएम में देने के लिए वो भी वहां बनता है और वो भी डायरेक्टर्स में से ज्यादातर डायरेक्टर गुजरात से ये भूलो मत आप 2024 में 2024 में चुनाव किस तरह से लड़ा जाएगा उसकी तैयारी है दो पैटर्न और दो फार्मूला है एक मनसुख भाई फार्मूला तो ईवीएम के डायरेक्टर बन गए और दूसरा चंडीगढ़ फॉर्मूला जीता है आप और कांग्रेस ने इलेक्शन जीता है फिर भी बीजेपी मानने को तैयार नहीं मत पत्रिका का अपहरण किया सीता का अपहरण किया और गद्दी पर बैठ गए यह देशा मध्य भारतीय जनता पक्ष निवणुकी मार्गान सरल लोकशाही मार्ग नव जिंकू शकना नहीं जिंकू शकत नाही ईएम हटी बीजेपी गई पी गईम आहे तो मोदी हे आपण काल पाहिलं असेल दोन गोष्टी या देशात अत्यंत भयंकर पद्धतीने घडल्या या देशाच्या लोकशाहीला आणि परंपरेला अत्यंत कलंकित करणाऱ्या चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीत आप आणि काँग्रेसचं पूर्ण बहुमत असताना वीस आणि आप आणि बीजेपी मला वाटतं चौदा आणि मतदान हे आप आणि काँग्रेसच्या युतीच्या बाजूने झालेल्या वीस नगरसेवकांच तरीही त्या पीठासीन अधिकाराच्या खुर्चीवर बसवलेल्या व्यक्तीनं आठ मतं बाद करून टाकली अवैध केली आठ मतं लक्षात घ्या ज्या पद्धतीने तर राहुल नार्वेकरांनी आमचे आमदार अपात्र ठरवले ना त्याच पद्धतीनं तोच फॉर्म्युला तोच पॅटर्न आठ मतं बाद केली आणि विजयी होत असलेल्या काँग्रेस आप युतीच्या महापौराला पराभूत दाखवून बीजेपीच्या उमेदवाराला महापौर केला हा चंदीगड पॅटर्न लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्षाने आणलेला आहे आम्ही आतापर्यंत सीतेचं अपहरण रावणाने केलं हे वाचून आणि ऐकून होतो रामायणानं की सीतेला रावणानं पळवलं पवित्र सीतेला पण चंदीगडमध्ये लोकशाही रूपी पवित्र सीतेचं अपहरण तथाकथित रामभक्तांनीच केलं राम भक्तांनीच के। सीतेचं अपहरण केलं लोकशाही रूपी या देशाने पाहिलं हा चंदीगड पॅटर्न हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा वापरणार आहे अशा प्रकारे दुसरा अत्यंत गंभीर मुद्दा आहे ईव्हीएम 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 जे चाललंय ना विरोधी पक्षाला काय कळत आहे हा त्यांना भीती वाटते दोन दिवसापूर्वी उत्तर प्रदेशच्या चंदौली येथे एका दुकानात दोनशे ईव्हीएम मशीन सापडल्या जप्त केलं दोनशे एका दुकानात तो भाजपचा पदाधिकारी आहे आसाम आसाममध्ये आसाममध्ये सिलचर येथे तीनशे पेक्षा जास्त ई मशीन एका ट्रकमध्ये सापडल्या तो ट्रक सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या तिकडल्या प्रमुख पदाधिकाऱ्याच्या नावावर आहे लोकसभा निवडणुका जर जशा जवळ येतात तर तसा इव्हीएम मशीन ठिकठिकाणी सापडत आहेत लोक पकडून देत आहेत हा काय खेळ आहे त्याही पेक्षा भयंकर इव्हीएम बनवणारी जी कंपनी आहे इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन बनवणारी कंपनी भारत इलेक्ट्रिकल लिमिटेड हा सरकारी उपक्रम आहे अत्यंत गुप्त पद्धतीने तिकडे काम केलं जातं तिथे आतापर्यंत कधी राजकीय हस्तक्षेप नव्हता संरक्षण विषयक सुद्धा अनेक कामं तिथे केली जातात त्या जा बी एलच्या संचालक जिथे ई बनवले जात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असलेले चार संचालक प्रथमच नेमण्यात आले आणि त्यातले बहुसंख्य पदाधिकारी हे गुजरातचे आहेत त्यातले राजकोटचे श्रीमान मनसुखभाई आहेत हा मनसुखबाई पॅटर्न आता ई व्ही मध्ये राबवला जातो आहे त्याच इव्हीएम कंपनीमध्ये त्याच बी मध्ये ईव्ही मध्ये जो जी कोड आणि चिप टाकली जाते गुप्त ती सुद्धा तिथेच बनवली जाते आणि त्याच्यावर चारही संचालक जर भारतीय जनता पक्षाने नेमले असतील तर हा मनसुख पॅटर्न आणि चंदीगड पॅटर्न या दोन पॅटर्नच्या माध्यमातूनच कुठली लोक लोकसभा निवडणूक लढली जाईल का अशी शंका लोकांच्या मनात आधीच लोकांचा ईव्हीएमवर विश्वास नाही त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं देशामध्ये इव्हीएम सापडतायत ठिकठिकाणी हजार पाचशे चारशे या कशासाठी आणि कोणाच्या मालकीच्या आहेत हा काय घोटाळा आहे आणि ईव्हीएम बनवणाऱ्या कंपनीवर भारतीय जनता पक्षानं स्वतःचे चार स्वतंत्र संचालक का नेमले आहेत हे कोणी सांगू शकेल का भारतीय जनता पक्ष हा डरपोक पक्ष आहे लोकांसमोर जायची त्यांच्यामध्ये हिंमत नाही मग अशा पॅटर्न राहून ते निवडणुका जिंकतात ईव्हीएम नसेल किंवा चंदीगड पॅटर्न नसेल तर भारतीय जनता पक्ष म्हणजे बेमानी केल्याशिवाय ती चंदीगड मधली निवडणूक जिंकू शकत नाही महापौर पदाची ग्रामपंचायत निवडणुका जिंकू शकत नाही आणि देशावर राज्य करायला निघाले किंवा करतायत सातशे तात चौकशी झाली तर आम्ही तयार आहोत काल किशोरी पेडणेकरांची चौकशी झाली संदीप राऊत यांची झाली पण महानगरपालिकेत ज्यांनी खऱ्या अर्थाने घोटाळे केले आहेत घोटाळे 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 बरं का हे सगळे मिस्टर घोटाळे बरं का हे सगळे श्रीमान घोटाळे हे एकतर भारतीय जनता पक्षात आहेत किंवा शिंदे गटात सामील झालेले आहेत घेऊ द्या घेऊ द्या त्यांच्या पिसेला कोण काय विचारत आहे घेऊ द्या ना सगळे घोटाळे बाज सगळे हे आता तिकडे गेलेले आहेत गेलेत की नाहीत घोटाळे करून महापालिका कोणाच्या ताब्यात होती हेच वापरत होते ना महापालिका आम्ही नव्हतं महापालिकेत हम्म खिचडीच्या संदर्भातल्या ज्या का कंपन्यांना कामं मिळतात यादी जाहीर करा त्यातले किती लोक आज त्या गटामध्ये किंवा तटामध्ये गेले आहेत ते जाहीर करा हे फिसी घेणार फिसी घेणार उघड करीन पूर्णपणे सगळ्यांना आता सांगतो मी सगळे लुटीचा पैसा घेऊन पळाले लोक आहेत ते लूट केली आणि पळाले संरक्षणासाठी त्यांनी घेऊ द्या पीसी मग हे सगळे चोर कंपनीचे सगळे वस्त्रहरण करतो आम्ही येऊ द्या ना महाराष्ट्रात त्यांना वारंवार यावं लागेल कारण महाराष्ट्रात सध्याच्या सरकारला किंवा सध्याची त्यांची जी काय तथाकथित महायुती आहे ते लोकसभेच्या चार जागा जिंकू शकत नाही म्हणून मोदींना इथे वारंवार प्रचारासाठी यावं लागतं निमित्त विकास कामाच्या उद्घाटनाचं असतं पण ते प्रचारासाठी येत आहेत त्यांना प्रचार करू द्या जसे महाराष्ट्रामध्ये चल रही आहे यू पी मे चल रही है। बहुत से स्टेट में इंडिया गठबंधन में सीट शेअरिंग बहुत ही सकारात्मक तरीके से एक दूसरे के साथ बातचीत चल रही है